उलवे-बेलापूर रोडवरील खड्ड्यांमुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळ्यामुळे रस्त्यांची दुरवस्था झाली असून खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी व अपघातांचा धोका वाढला आहे. वाहतूक अत्यंत धीम्या गतीने सुरू असल्याने लोकांना वेळेत पोहोचणे कठीण होत आहे. खड्ड्यांमुळे गाड्या घसरून अपघात वाढ होत आहे. नागरिकांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. काही ठिकाणी नागरिक आंदोलन करत आहेत, तर सोशल मीडियावर खड्ड्यांचे फोटो, व्हिडिओ व्हायरल करून प्रशासनाचे लक्ष वेधले जात आहे. प्रशासनाने खड्डे भरण्याची मोहीम सुरू केली असली तरी ती अपुरी ठरत आहे. उलवे-बेलापूर रोडवरील patch M S R D C कडून बनवला जात असून अधिकारी राहुल जाधव हे वेळोवेळी उडवाउडवीची उत्तरे देत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. रस्त्यांची तातडीने आणि गुणवत्तापूर्ण दुरुस्ती करण्याची मागणी उलवे येथील नागरिकांकडून होत आहे.
नाही, त्याला दवाखान्यात घ्या, दवाखान्यात.
तो हाथ में.
लागलं का?
रक्त पण येतं वाटतं त्याच्या.